एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, अनंत चतुर्थीनिमित्त तुम्ही माझे गणेश चतुर्थी फक्त 10 दिवसच का साजरी केली जाते, गणपती बाप्पांचे विसर्जन का केले जाते, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 1.5, 5, 7 किंवा 10 दिवसांनीच गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन का केली जाते जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश उत्सवामुळे देशात सर्वत्र आनंदाचे वातावरण झालेले आहे. अनेकांच्या घरी आणि सार्वजनिक मंडळामध्ये आपण गणपती बाप्पांचे आगमन केलेले आहे आणि आनंदात आणि उत्साहात आपण गणपती बाप्पांचे आगमन करून आपण त्यांचे शुभ आशीर्वाद प्राप्त करून घेतलेले आहे. सहसा गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान होत असतात. काही जण 1.5 दिवस, काही जण 5 दिवस, काही जण 7 तर काही जण 10 दिवसांनी गणपती बाप्पांचे विसर्जन करत असतात. तर असं हे आपण ह्या 5, 7, 10 दिवसांनीच गणपती बाप्पांचे आपण विसर्जन का करायचे याच्या माहितीला आता आपण सुरुवात करूया. सर्वांना गणेश उत्सवाचा आनंद आणि उत्साह सर्वांना सहभागी व्हायचं असतं. पण आता सध्याच्या काळात नोकरी, व्यवसाय आणि इतर धावपळीमध्ये अनेक जण फक्त 1.5 दिवसाचे गणपती काही जणी बसवतात आणि 1.5 दिवसांनी ते गणपती विसर्जन करतात. पण ही परंपरा अनेक वर्षापासून चालू आहे. त्यामागील कारण वेगळे आहे आणि त्याचा संबंध शेती आणि शेतकऱ्याशी जोडला जातो. तर मग आता 1.5 दिवसाच्या गणपतीची काय गंमत आहे, आपण 1.5 दिवसांनीच गणपती का विसर्जन करतो याची माहिती आता आपण पाहूया. तसा आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थी दरम्यान शेतामध्ये धान्यांच्या लोंब्या हिरव्यागार पात्यातून डोलू लागतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी धरणी मातेचे आभार मानण्याची आपल्याकडे पद्धत आहे. धरणी मातेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यापूर्वी आपण बांधावर गणपती बाप्पांची मूर्ती तयार करून तिची आपण पूजा करत असतो. असे सुरुवातीला पूजा झाल्यानंतर त्या दिवशी या मूर्तीचे नदीमध्ये विसर्जन केले जात असे. पण नंतर काळानुसार या परंपरेत हळूहळू बदल होऊ लागला. काही जण सुबक मूर्ती तयार करून घरी आणू लागले आणि तिची प्राणप्रतिष्ठा करून नंतर ती मूर्ती नदीत विसर्जन करू लागले.
हळूहळू 1.5 दिवसाच्या गणपती पूजण्याची पद्धत सुरू झाली. तर काही जण सुरुवातीला गणपती हे <clears throat> चतुर्थीला आणले की लगेच काही ठिकाणी की त्या दिवशीच गणपती विसर्जन केले जायचे. मात्र हळूहळू हळूहळू 1.5 दिवसाच्या गणपतीची पूजनाची पद्धत सुरू झाली. पण अजूनही अनेक गावामध्ये चतुर्थीच्या दिवशीच गणपती बाप्पांचे असे विसर्जन केले जाते. अजूनही काही ठिकाणी ही प्रथा कायम बघायला मिळते. हे असे हे स्वरूप आपल्याला ग्रामीण भागामध्येच हे पाहायला मिळते. तर असे हे गणपती बाप्पांचे आपण गणपतीच्या आगमनाच्या वेळेस आपण गणपती बाप्पांचे आगमन करतो. प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपण गणपती बाप्पांचे आपण आगमन हे करतो, पूजा करतो, प्राणप्रतिष्ठा करतो आणि नंतर त्यानंतर पूजा करून आपण विसर्जन करण्याचे हे व्रत असते. तर ते काही दिवसांचे 1.5 दिवसाचे असते. गणपती आणले त्याची आपण पूजा प्राणप्रतिष्ठापन करायची आणि दुसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन करायचे. म्हणजे ते गणपती हे 1.5 दिवसाचे असतात. पण उत्साहात अधिक आणखी रंगत आणण्यासाठी किंवा कित्येक जण नवस कायकांचे नवस असते की मी 5 दिवसाचा गणपती बसवेन, असे काही निमित्ताने ते गणपती 5 दिवसाचे पुन्हा सुरू झाले. 7 दिवसांनी गणेश मूर्तीचे विसर्जन काही जण करायला लागले. त्यामागे तसं काही कारण नसतं. गणेश भक्त आपल्या हौसेनुसार गणपती बाप्पांचे विसर्जन कोणी जण 5व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी किंवा काही जण अनंत चतुर्थीला सुद्धा गणपती बाप्पांचे विसर्जन हे करत असतात. तर प्रत्येकाच्या हौसेनुसार गणपती बाप्पांचे ते काही जण हे विसर्जन करत असतात. कायकांचं नवस असतं तर कायकांच्या हौसेनुसार ते आपले त्या दिवशी ते ठरवून संकल्प करून त्या गणपती बाप्पांचे हे विसर्जन करत असतात. बरेच लोकांना वाटते की गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना फक्त आपण चतुर्थीलाच होते, तर तसे काही नाही. तर काही ठिकाणी प्रतिपदेला सुद्धा गणपती बाप्पांचे आगमन करतात आणि 10 दिवसांनी गणपती बाप्पा हे विसर्जन केले जाते. तर काही ठिकाणी गणेश चतुर्थीपासून गणपती बाप्पांचे आगमन करतात आणि अनंत चतुर्थीला गणपती बाप्पांचे हे विसर्जन केले जाते. जे ते आपल्या पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पांचे हे विसर्जन करत असतात. तर असे हे 1.5 दिवसाचे 5 दिवसाचे गणपती हे नवसाचे असतात, कोणाचे 1.5 दिवसाचे असतात, ते करत असतात. तर काही जणांचे 7व्या दिवशीसुद्धा गणपतीचे विसर्जन केले जाते. तर याचं कारण म्हणजे की काही जण 5व्या दिवशी गणपती गौरीसह काही जण गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. तर काही 5व्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर 7व्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन करतात. तसे पाहता गौरी आणि गणपती ह्या वेगवेगळ्या देवता आहेत.
गौरीचे आगमन आणि विसर्जन हे आपण नक्षत्रानुसार करत असतो. तसं गणपतीचे तसे गौराईही हे अनुराधा नक्षत्राला आपण गौराईचे आगमन करतो आणि मूळ नक्षत्राला आपण गौराईचे विसर्जन होत असते. तर हे नक्षत्र कधी मागे पुढे होत असते, त्यानुसार हे कधी पाचव्या दिवशी होते तर कधी सातव्या दिवशी होते. तर काहीजण गणपतीच्या आगमनानंतर विसर्जनाच्या वेळेस काहीजण गौराई गणपतीचे सुद्धा विसर्जन करत असतात. ते त्यांच्या त्या नक्षत्रानुसार ते गणपतीचे विसर्जन केले जाते. तसे काही जण 10 दिवसांनुसार गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. म्हणजेच काही जण अनंत चतुर्थीचा दिवससुद्धा गणपती विसर्जनासाठी सर्वात आणि अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. त्या दिवशीसुद्धा सर्वजणच म्हणजे काही जण पाचव्या सातव्या दिवशी करतात तर काही जण अनंत चतुर्थीच्या दिवशीसुद्धा गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. तर चतुर्थीच्या दिवशी, चतुर्थी तिथीच्या दिवशी भगवान विष्णूंची त्यांच्या अनंत रूपात पूजा केली जाते. देवाची पूजा करताना हातावर धागा बांधला जातो. तर हा धागा भक्तांचे संकटापासून रक्षण करतात असे मानले जाते. याला अनंत किंवा अनंती असे म्हणतात. असे हे गणपती बाप्पांचे काही जण अनंत चतुर्थीच्या दिवशीच अनंत धागा बांधून गणपती बाप्पांचे असे विसर्जन केले जाते. तर असे हे गणपती बाप्पांचे विसर्जन हे 10 दिवस खूप खास असतात. या काळात लोक देवाला प्रसन्न करण्यासाठी सर्वतो प्रयत्न करत असतात. श्री गणेशाची आराधना केल्यामुळे त्यांचा आपल्याला विशेष असा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या प्रत्येक इच्छा अशा पूर्ण होतात. म्हणून काही जण अनंत चतुर्थीला सुद्धा गणपती बाप्पांचे असे विसर्जन केले जाते. तर अशी ही गणपती बाप्पांचे विसर्जन काही जण 1.5 दिवसांनी, 5 दिवसांनी, 7 दिवसांनी, अनंत चतुर्थीपर्यंत कधीही आपल्या हौसेने किंवा आपल्या इच्छेनुसार जो संकल्प केला आहे त्याप्रमाणे गणपती बाप्पांचे विसर्जन करत असतात. गणपती आहे तोपर्यंत आपण गणपती बाप्पांची आपण भरपूर सेवा करतो. आपण त्यांच्या सर्व <clears throat> आरत्या पूजा ही आपण सर्वत्र करत असतो आणि गणपती बाप्पांचे आपण भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घेत असतो. तर असं हे प्रत्येकजण आपल्या आपल्या हौसेने आपल्या इच्छेने आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करावे. हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.